आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी केलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 27 जानेवारी 2025ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे, संकलित मूल्यमापन चाचणी 1 म्हणजे प्रथम सत्र पेपर झालेले आहेत ते पॅट 2 महाराष्ट्र या chatbot वर गुण नोंदवण्याबाबत. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन चाचणी 1 पॅट 2 मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र म्हणजे VSK यांच्यामार्फत पॅट महाराष्ट्र या chatbot मध्ये गुण भरण्यासाठी जिल्ह्यांना यापूर्वी लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. बघा, जी Swift चॅट ॲप असते बघा, त्याच्यावर आपण या chatbot वर आपण गुण भरत असतो. तथापि राज्यातील 9851 शाळांच्या विद्यार्थ्यांच्या गुणांची नोंद chatbot वर अद्यापही केलेली नाही. बघा, 9851 महाराष्ट्रातील या शाळा राहिलेल्या आहेत. ते विद्यार्थी गुण नोंदवण्याकरता जिल्ह्यांना अंतिम मुदत दिनांक 25 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 पर्यंत देण्यात येत आहे. बघा, त्याची म्हणजे 25 जानेवारीपासून तर 31 जानेवारीपर्यंत, 31 जानेवारी 2025 पर्यंत त्याची मुदत देण्यात आलेली आहे. जे उर्वरित शाळा असतील त्यांनी त्याची नोंद chatbot वर त्या गुणांची नोंद अवश्य करावी. करिता गुण नोंद करण्यासाठीची लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. ही लिंक आहे बघा. तसं यापूर्वी ज्या शाळेने माहिती भरलेली आहे त्यांनी माहिती भरू नये. म्हणजे याच्या अगोदर ज्या शाळेने माहिती भरलेली असेल त्यांनी आता माहिती भरायची गरज नाही. संकलित मूल्यमापन चाचणी 1 म्हणजे प्रथम सत्राचे पेपर पॅट 2 गुणांची नोंद करण्यासाठी लिंक, ही जी लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तसेच 100% शाळांनी सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरणे अनिवार्य असून, बघा, 100% शाळांनी विद्यार्थ्यांची माहिती भरणे अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. यानंतर सदरचे गुण भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही व आर्थिक अपव्ययासाठी संबंधित मुख्याध्यापक यांना जबाबदार धरण्यात येईल. याची उपरोक्त सर्व संबंधित जबाबदार अधिकारी यांची नोंद घेण्यात यावी. तरी आपल्या अधीनस्थ शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. सोबत अद्यापही गुणांची नोंद न केलेल्या जिल्ह्यांची शाळांची संख्येची नावे, म्हणजे कोणकोणत्या शाळा राहिलेल्या आहेत त्या शाळांना याची माहिती असणारच आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. आणि ज्या शाळांना, ज्या शिक्षकांना जर प्रॉब्लेम येत असेल, त्यांचं दिसत नसेल नाव वगैरे, तर त्यांनी आपला मोबाईल नंबर, शालार्थ जे बिल काढतात त्यांच्याकडून तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी अपडेट करून घ्यावं, जेणेकरून ते यामध्ये दिसायला Swift चॅटवर आपलं आपलं नाव त्या ठिकाणी दिसेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.